घरातीलच जवळची व्यक्ती त्रास देत असेल तर या गोष्टी अजिबात करू नका. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही वादविवाद असतातच. या समाजामध्ये जगत असताना बाहेरचे लोक त्रास देतातच, त्याचबरोबर घरातील लोक काही कमी नसतात, हे देखील एकमेकांना त्रास देत असतातच. घरातील एखादा व्यक्ती आपल्याला इतका त्रास देत असतो की तो आपल्याला सहन देखील होत नाही. आपण त्याच्याशी कितीही चांगले वागलो तरी तो त्याचा स्वभाव कधीच सोडत नाही. त्याला आपला तिरस्कारच वाटत असतो आणि आपण त्याच्यासाठी काहीही केलं तरी त्याला ते पटतच नाही. तो आपला तिरस्कारच करतो. मग आपण अशा व्यक्तीचा तिरस्कार करू शकत नाही, कारण घरामध्ये वादविवाद असल्यामुळे घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून जाते. घरातील वातावरण दूषित होते, नकारात्मक होते आणि ज्या घरामध्ये सतत भांडणं असतात त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कधीच नांदत नाही, लक्ष्मीचे आगमन होत नाही. म्हणून कौटुंबिक वाद जितके टाळता येतील तितके टाळले पाहिजेत. वाद तर नको आहेत, भांडणं तर नको आहेत. कुटुंबामध्ये एकोपा निर्माण करायचा आहे, सर्व व्यक्तींना प्रेमाने एकत्र बांधून ठेवायचं आहे. तर काय करावे आणि काय करू नये हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक लक्षात घ्या मित्रमैत्रिणींनो, ज्या नात्याला तुम्ही दुर्लक्ष करू शकता त्या नात्याला बिनधास्त दुर्लक्ष करा. त्याचा त्रास तुम्ही मनावर घेऊ नका. त्यांनी दिलेल्या त्रासामुळे तुम्ही घायाळ होऊ नका. तुमचे आयुष्य तुम्ही जगणे सोडू नका. पण एखादे नाते असे असते की आपण त्या नात्याशिवाय आपले जीवन जगू शकत नाही. अशी महत्त्वाची व्यक्ती जवळचीच असेल, आपल्याला त्रास देत असेल तर आपण तिला तोडू शकत नाही, तिला दूर करू शकत नाही, तिला दुर्लक्ष देखील करू शकत नाही. तर आपण त्या व्यक्तीशी कसे वागले पाहिजे आणि कसे नाही वागले पाहिजे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिलाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अबोला धरू नका. घरातील व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीशी कधीही अबोला धरू नये. त्या व्यक्तीला तुम्हाला जवळ करायचं आहे, त्या व्यक्तीचं तुम्हाला मन जिंकायचं आहे, त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुम्हाला तुमची जागा निर्माण करायची आहे, तुमच्याविषयी आपुलकी प्रेम निर्माण करायचं आहे. तर त्या व्यक्तीशी कधीही अबोला धरू नका. तुम्हाला कितीही राग आला तरीही संवाद साधण्याचा प्रयत्न करा. संवादाने नाते नेहमी स्ट्रॉंग बनत असते. ही महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. अबोला हा चांगल्या चांगल्या नात्यांना दूर करत असतो. आपण एकमेकांच्या संपर्कात संवादाने जवळ येऊ शकतो. ज्या नात्यामध्ये संवाद असतो ते नाते नेहमी स्ट्रॉंग असते, ते नाते कधीच तुटू शकत नाही. संवादाने बोलल्याने एकमेकांची मतं जुळतात, एकमेकांमधील प्रेम वाढते, एकमेकांचे अट्रॅक्शन वाढते, एकमेकांची सवय लागते. त्याच ठिकाणी जर तुम्ही अबोला धरला आणि तुम्ही त्या घरामध्ये त्या व्यक्तीच्या समोर शांत शांत राहिलात तर त्या व्यक्तीला तुम्ही आहे काय आणि नाही काय काहीच फरक पडणार नाही. मग ती व्यक्ती तिच्या मतावर ठाम राहील आणि तुम्हाला सतत त्रास देत राहील. तुम्ही जर त्या व्यक्तीला सांगितलंच नाही की तुझ्यामुळे मला त्रास होत आहे तर त्याला ते कधीच कळणार नाही. तुम्ही त्याच्याशी बोला, नेहमी चांगले बोला, सकारात्मक बोला, चांगल्या तेवढ्या गोष्टी शेअर करा. जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते तिच्याशी एकदा मनमोकळेपणाने बोला की मला त्रास होईल असे वागू नका, अशी सूचनाच द्या. अबोला धरला तर एकमेकांमधील गैरसमज वाढत जातात. लहान सहान गोष्टींमध्ये अनर्थ निघू शकतात. एका शब्दाला दोन अर्थ असतात. अशा शब्दातून घरामध्ये जास्त प्रमाणात वाद निर्माण होऊ शकतात. कुटुंबामध्ये वाद नको, संवाद हवा. अबोला हा नेहमी नात्याला कमकुवत बनवत असतो. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि कधीही अबोला धरू नका. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे आपल्या स्वभावाकडे दुर्लक्ष करू नका. बघा मित्रमैत्रिणींनो, नाण्याला दोन बाजू असतात, त्यामुळे आपली बाजू स्पष्टपणे जाणून घेणे गरजेचे असते. समोरचा व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर आपल्या स्वभावामध्ये काही त्रुटी असू शकतात. आपण बरोबरच आहोत असे होऊ शकत नाही. हा, आपण बरोबर असू शकतो पण प्रत्येक वेळेला नाही. माणूसच चुकतो मित्रांनो, देव नाही. त्यामुळे आपल्या हातूनही चुका होत असतात. आपल्याही तोंडून असे काही शब्द निघतात जे समोरच्या व्यक्तीला वाईट वाटत असतात, ते आपल्याला समजून येत नाही. आणि कित्येक लोकांना अशीच सवय असते, आपली चूक आपण मान्यच करायची नाही, समोरच्या व्यक्तीलाच दोष देत राहायचं. तर घरातील व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल, जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर आपल्या स्वभावामध्ये काही त्रुटी आहेत का जाणून घ्या. जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे त्या व्यक्तीशी तुम्ही स्पष्टपणे बोला, माझ्याकडून असे काही चुकत आहे का ज्यामुळे तुम्ही मला त्रास देत आहात. तुमच्या स्वभावामधील चुका त्या व्यक्तीकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या चुका तुम्हाला पटल्या तर त्या सुधारण्याचा प्रयत्न करा आणि त्या मात्र तुम्हाला पटल्याच नाही तर तिथे तुम्हाला शांततेने संयमाने घेण्याची गरज असते. जर तुमची चूकच नसेल, समोरच्या व्यक्तीची चूक असेल हे तुमच्या लक्षात आले तर भांडत बसायचं नाही, वाद घालायचा नाही, तर त्या व्यक्तीला त्याच्या चुका गोड शब्दात समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा. तुझ्या अशा वागण्यामुळे मला खूप त्रास होत आहे असे स्पष्टपणे सांगा. समोरची व्यक्ती व्यवहाराला धरून नातं जपणारी असेल तर तुमचे बोलणे नक्की त्या व्यक्तीला समजेल आणि ती व्यक्ती तुमच्याशी एक ना एक दिवस चांगलं वागायला सुरुवात करेल. एक ना एक दिवस त्या व्यक्तीला तिची चूक लक्षात येईल आणि ती व्यक्ती तुमच्याशी चांगली वागायला लागेल. म्हणून स्वतःच्या आणि समोरच्या व्यक्तीच्या स्वभावातील चुका एकमेकांनी जाणून घेणे गरजेचे असते. त्यानंतर न पटणाऱ्या गोष्टी करू नका. बघा, कुटुंबातील एखादी आदरणीय व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल आणि आपण त्या व्यक्तीला दुर्लक्ष नाही करू शकत, त्या व्यक्तीला आपल्याला जपायचंच आहे तर त्या व्यक्तीशी कसं वागायचं हे पाहूया. समजा सासू सासरे असतील किंवा कोणतेही आदरणीय नातं असो, आपल्या समोर आपल्याला त्रास देत असतील तर त्यांना ज्या गोष्टी पटत नाही त्या त्यांच्या समोर न करण्याचा प्रयत्न करावा. पर्यायच नाही, अशा आदरणीय लोकांना जपलं तर पाहिजेच. समजा एखाद्या सुनबाईला सासूबाई त्रास देत असतील तर सासूबाईंना आपण सोडू तर शकत नाही ना, त्यामुळे त्यांना न पटणाऱ्या गोष्टी करायच्याच नाहीत. त्यांची मर्जी थोडे दिवस जपण्याचा प्रयत्न करायचा. हे फक्त उदाहरण होतं. कोणतेही आदरणीय नातं असलं तर त्यांना आपल्या वागण्यातील कोणत्या गोष्टी पटत नाहीत या आपण जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी आवर्जून दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपला कोणता स्वभाव, आपली कोणती बोलण्याची पद्धत त्यांना आवडत नाही ते टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमची अशी कोणती वर्तणूक आहे, तुमची अशी कोणती दिनचर्या आहे जी त्यांना आवडत नाही ते जाणून घ्या आणि त्यामध्ये थोडा बदल करा. त्याचबरोबर तुम्हाला त्या आदरणीय लोकांपासून त्रास होत आहे हे त्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करा. स्वतः नेहमी नातं जपण्याचा प्रयत्न करा, पण त्या व्यक्तीला देखील सांगण्याचा प्रयत्न करा की तुमच्या या या गोष्टी मला पटत नाहीत. स्वतःमध्ये बदल करणे गरजेचे आहे, पण वेळ पाहून, योग्य ठिकाण पाहून समोरच्या व्यक्तीला गोड शब्दात आपण त्याच्या त्रुटी देखील सांगून त्याला सुधारू शकतो. समोरचा व्यक्ती कितीही त्रास देत असेल आणि आपली वाणी जर चांगली असेल, आपले बोलणे जर गोड असेल तर समोरच्या व्यक्तीला एक ना एक दिवस आपल्याशी चांगले वागण्यासाठी आपण भाग पाडू शकतो. त्यानंतर संयम सोडू नका, त्याचबरोबर तिरस्कार देखील करू नका. मला मान्य आहे, ज्या वेळेला घरातील व्यक्ती त्रास देत असते त्यावेळेला डोक्याचा भुगा होऊन जातो, खूप मानसिक त्रास होतो, झोप लागत नाही, घरामध्ये थांबू वाटत नाही, त्या व्यक्तीशी बोलू वाटत नाही, त्या व्यक्तीशी कोणतीही गोष्ट शेअर करू वाटत नाही, त्या व्यक्तीचा फक्त आणि फक्त आपल्याला तिरस्कारच वाटतो. पण आपणही तसेच वागलो तर त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात दुश्मनी निर्माण होऊ शकते. हे नाते कायमचे तुटू शकते. आणि तुम्हाला हे नाते तोडायचे नसेल तर तुम्हाला संयमाने, सहनशीलतेने वेळ घालवण्याची गरज असते. ज्या वेळेला अशी व्यक्ती त्रास देते त्यावेळेला थोडा संयम ठेवा. समोरचा व्यक्ती तिरस्काराने वागतो आहे म्हणून तुम्ही देखील तिरस्काराने वागलात तर मग आयुष्यामध्ये तुम्ही नुसते रागराग, चिडचिड, मानसिक आरोग्य बिघडून बसाल. तुमचे कोणत्याही गोष्टीमध्ये लक्ष लागणार नाही. म्हणून संयमाने घेणे गरजेचे आहे. राग आलेल्या वेळेला आपण बऱ्याच वेळा घोळात आणलेल्या गोष्टी सुद्धा बिघडून टाकत असतो. ज्या वेळेला आपल्याला समोरची व्यक्ती त्रास देत असते त्यावेळेला थोडा संयम ठेवा. तुमच्या या संयमाचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. जर समोरची व्यक्ती आपल्याला त्रास देते म्हणून आपण जर त्याला त्रास द्यायला गेलो तर त्याच्यात आणि आपल्यात काहीच फरक उरणार नाही. मग रोज उठून आपण त्याला त्रास देणार आणि तो आपल्याला त्रास देणार, त्यालाही त्रास होणार आणि आपल्यालाही त्रास होणार आणि कुटुंबामध्ये अशांती पसरणार. त्यापेक्षा अशा त्रास देणाऱ्या व्यक्तीशी थोडे संयमाने वागण्याचा प्रयत्न करा.
मला माहीत आहे हे इतके सोपे नाही, पण प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर घरातील गोष्टी बाहेर सांगू नका. बघा, घरातीलच एखादी व्यक्ती, जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर आपण बाहेरच्या लोकांना सांगायला सुरू करतो, आपल्याच व्यक्तीची आपण निंदा करायला सुरू करतो, तर ही चुकीची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या, आपलं ते आपलं आणि परकं ते परकं असतं. आपले लोक आपल्याला नेहमी साथ देत असतात. आज जरी जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तरी ती व्यक्ती तुमच्यावर एखादा वाईट प्रसंग आला तर तुम्हाला नाईलाजाने काविना साथ नक्की देते. आपल्याच व्यक्तीची आपण बाहेर जाऊन निंदा केली तर बाहेरच्या लोकांसमोर आपल्या कुटुंबाचा तमाशा होतो, आपली किंमत राहत नाही, आपल्या कुटुंबाची किंमत राहत नाही. आपल्याच व्यक्तीची आपण समाजामध्ये चार लोकांमध्ये किंमत घालवत असतो. त्यामुळे संयम ठेवा आणि आपल्या घरात वादविवाद झाले, भांडण झाले तर फोन लावून किंवा एखाद्याजवळ जाऊन निंदा करू नका. तुम्हाला जास्तच त्रास होत असेल, त्या व्यक्तीच्या त्रासामुळे तुमच्या मनात घुसमट होत असेल तर तुमचा ज्या व्यक्तीवर जास्त विश्वास आहे की जी व्यक्ती तुम्ही सांगितलेली गोष्ट त्याच्या मनातच ठेवेल त्या व्यक्तीला ती गोष्ट सांगा. नाहीतर कित्येक लोकांना अशी सवय असते की एखाद्याने सांगितलेली गोष्ट लगेच पुढच्या व्यक्तीला जाऊन सांगायची. समजा तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीबद्दल समोरच्या व्यक्तीला काहीतरी सांगितले तर ती व्यक्ती तुमच्या त्या घरातील व्यक्तीला एकाचे दोन करून तुम्ही सांगितलेली गोष्ट सांगेल आणि याच तुमच्या सांगण्यामुळे घरातील वादविवाद कमी होणार नाहीत, उलट ते गैरसमजामुळे वाढत जातील आणि ती त्रास देणारी व्यक्ती तुमच्याशी कधीही चांगली वागणार नाही, तुमच्याशी जास्त तिरस्काराने वागायला सुरू करेल. त्यामुळे तुम्ही बाहेरच्या लोकांसमोर घरच्या लोकांबद्दल बोलताना लिमिटेड बोला. त्यानंतर लपवून ठेवू नका. कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला अशी सवय असते की कोणतीही गोष्ट करायची आणि ती लपवून ठेवायची. मग एखाद्या वस्तूची खरेदी असो किंवा एखादा व्यवहार असो किंवा बाहेर घडलेली एखादी घटना असो, ती घरातल्या व्यक्तीला सांगायचीच नाही, तिच्यापासून लपवून ठेवायची. तर अशा या सवयीमुळे जास्त प्रमाणात गैरसमज वाढतात. त्याचबरोबर कुटुंबामध्ये प्रत्येकजण एकमेकांशी असाच वागतो आणि कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही, कोणाचा कोणाला ताळमेळ लागत नाही. जर तुम्हाला कुटुंबातील, घरातील जवळची व्यक्तीच त्रास देत असेल तर त्या व्यक्तीपासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नका. अशीच काही महत्त्वाची पर्सनल गोष्ट असेल तर नक्की लपवून ठेवा, पण कौटुंबिक एखादी गोष्ट तुम्ही केली तर त्या व्यक्तीचा सल्ला घेऊन किंवा केल्यानंतर तरी सांगा. यामुळे त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी एक आदराचे स्थान निर्माण होईल आणि ती व्यक्ती देखील तुमच्यापासून काहीच लपवून ठेवणार नाही, तुम्हालाही आदर देण्याचा प्रयत्न करेल. समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देऊन तुम्हाला महत्त्वच देत नसेल, तुम्हाला त्याच्या कोणत्याच गोष्टी सांगत नसेल तर एकदा दोनदा तुम्हीही तुमच्या गोष्टी त्याला सांगून बघा. त्याच्यात काही बदल झाला तर ठीक, नाही झाला तर तुम्हीही काही गोष्टी त्याच्यापासून नक्की लपवून ठेवू शकता.
त्यानंतर शांत राहू नका. व्हिडिओच्या शेवटचा मुद्दा खूप जास्त महत्त्वाचा आहे. घरातीलच व्यक्ती, जवळची व्यक्ती प्रमाणाबाहेर तुमचा गैरफायदा घेत असेल, तुम्हाला प्रमाणाबाहेर नुसता मानसिक त्रास देत असेल, खूप जास्त तुमचा छळ करत असेल, शारीरिक मानसिक टॉर्चर करत असेल तर मात्र तुम्ही शांत राहू नका. योग्य वेळेला स्वतःसाठी उभे राहा, कारण अशा त्रास देणाऱ्या लोकांसाठी स्वतःचे आयुष्य पणाला लावण्याची काहीच गरज नाही. स्वतःच्या स्वाभिमानासाठी, स्वतःच्या आनंदासाठी, जीवनासाठी ठामपणे तुमचे मत मांडा. त्या व्यक्तीला ताकीद करा की तुम्ही मला त्रास द्यायचा नाही. काही लोक अशी असतात की समोरची व्यक्ती कितीही चांगला वागला, शांत राहिला, संयमाने बोलला, प्रेमाने वागला तरी त्याला त्रासच द्यायचा. तर अशा लोकांसमोर शांत राहून काही फायदा नाही. अशा लोकांना वेळच्या वेळी सडेतोड उत्तर देणे गरजेचे असते. सारखं सारखं भांडत बसायचं नाही, पण योग्य वेळ बघून योग्य शब्दात एकदाच उत्तर द्यायचं. घरातीलच व्यक्ती आहे, जवळचीच व्यक्ती आहे, तिला जपलं पाहिजे म्हणून तिचा जास्त मानसिक छळ सहन करणे चुकीचे आहे. हा, समोरची व्यक्ती थोडी देखील तुमच्या भावनेशी अटॅच असेल, तुमच्या भावनेची थोडी देखील कदर करत असेल तर मात्र त्या व्यक्तीशी वागण्यासाठी या व्हिडिओमधील टिप्स वापरणे योग्य आहे. पण त्या व्यक्तीला शांततेचे, संयमाचे वातावरण आवडतच नसेल तर मात्र त्याच्याशी थोडं कठोर वागण्याची गरज असते. नाहीतर तो तुमचा गैरफायदा नक्की घेणार, तो तुम्हाला त्रास होईल असेच वागणार. म्हणून शांत राहू नका, योग्य वेळ पाहून योग्य शब्दात उत्तर द्या. बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात अशी काही लोकं असतात की आपण त्यांना तोडू शकत नाही, दुर्लक्ष करू शकत नाही आणि आपण त्यांना सहनही करू शकत नाही. त्या लोकांना भांडलेलं कळत नाही, शांत राहिलेलं कळत नाही, गोड बोललेलं कळत नाही. ते त्यांच्या स्वभावावर अडूनच असतात. त्यांना एकच माहीत असतं, समोरचा व्यक्ती मऊ लागला आहे तर त्याला त्रासच द्यायचा. जर अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेल जिला तुमच्या भावनेची कदरच नसेल, तुम्ही तिला जपण्यासाठी प्रयत्न करत आहात हे तिला कळतच नसेल तर फक्त शांत राहा. एक ना एक दिवस नक्की येईल की त्या व्यक्तीला तुमच्या शांततेचे महत्त्व कळेल. योग्य वेळ पाहून, योग्य वातावरण पाहून स्वतःला बदलणे खूप गरजेचे आहे. कधी शांत राहणे तर कधी उग्र रूप धारण करून समोरच्याला उत्तर देणे गरजेचे असते, तरच आपण जीवनाचा समतोल साधू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात अशी त्रास देणारी व्यक्ती असेल तर कमेंटमध्ये हो आणि नसेल तर नाही टाईप करायला विसरू नका.